दिनांक तीन ऑक्टोबर रोजी शिरपूर येथील महिला महाविद्यालयात कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव व श्रीमती एच आर पटेल महिला महाविद्यालय शिरपूर यांच्या संयुक्त विद्यमाने शिरपूर शहर व परिसरातील ज्येष्ठ नागरिकांसाठी एकदिवसीय कार्यशाळा श्री राजगोपाल चंदुलाल भंडारी सभागृहात पार पडली. कार्यशाळेचे उद्घाटन शिरपूर तालुका ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष श्री अनिल उत्तमराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर शारदा शितोळे होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे संचालक माननीय कमलशेठ भंडारी, किसान विद्या प्रसारक संस्था शिरपूरचे विश्वस्त व माजी प्राचार्य डॉक्टर सुरेशभाई पटेल, महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर के बी पाटील उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारी यंत्रणेकडून कोणताही कार्यक्रम आयोजित केला जात नाही याबद्दल खंत, तर महाविद्यालयाने उणीव भरून काढल्याचा आनंद पाटील यांनी उद्घाटन प्रसंगी व्यक्त केला. महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी कार्यशाळेच्या आयोजनाचा हेतू स्पष्ट केला व उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा सत्कार व ज्येष्ठ महिला व नागरिकांचे स्वागत केले. कार्यक्रमाच्या पहिल्या सत्रात प्राध्यापक डॉक्टर सौ रजनी लुंगसे यांचे ज्येष्ठ नागरिकांची जीवनशैली व आरोग्यविषयक समस्या, गौरव फाउंडेशन शिरपूरचे अध्यक्ष व लेखक माननीय मोहनदास भामरे यांनी हृदयी वसंत फुलताना या विषयावर मांडणी केली. जेवणानंतर दुपारच्या सत्रात योग विद्या धाम शिरपूरचे डॉक्टर श्रीकांत वाडिले यांनी योगाचे आरोग्यातील महत्त्व सांगितले, तर उपजिल्हा रुग्णालय शिरपूरच्या आहारतज्ज्ञ डॉक्टर श्वेता बेलगामवार यांनी उतार वयातील आहाराबाबत मार्गदर्शन केले. सेवानिवृत्त प्राध्यापक युवराज बेडिस्कर व डॉक्टर लखीचंद पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यशाळेचे समन्वयक प्राध्यापक के बी पाटील यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर इंदिरा गिरासे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर चौधरी, प्राध्यापक डॉक्टर मोरे, प्राध्यापक परदेशी व प्राध्यापक डॉक्टर युवराज पवार यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रम आयोजनाबद्दल उपस्थित शेकडो महिला व पुरुषांनी समाधान व्यक्त केले.